वसंत ऋतूतील फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होणारा होळी म्हणजेच फाल्गुन महिन्यात येणारा फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन साजरी होते. यावर्षी तेरा मार्च या दिवशी होलिका दहन साजरे केले जाईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी धुळवड किंवा रंगपंचमी साजरी होणार आहे. तर होळी याचा शुभ मुहूर्त काय किंवा मग होलिका दहनाचा शुभ मुहूर्त काय? तर होलिका दहन हे पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथीला असते. सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. त्याचवेळी ते चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. होलिका दहन तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी साजरे केले जाणार आहे. होळीची पूजा केल्याने जीवनात आनंद, सुख आणि समृद्धी येते, त्यामुळे ही पूजा केली जाते. भारतामध्ये होळी सणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. होळीचा सण आनंद आणि उत्साह घेऊन येतो. महाराष्ट्रात फाल्गुन पौर्णिमेपासून ते फाल्गुन पद्य पंचमीपर्यंत दोन ते पाच दिवस होळी साजरी केली जाते. काही वेळा म्हणजेच काही ठिकाणी दोन दिवस, काही ठिकाणी पाच दिवस, तर काही ठिकाणी तब्बल चाळीस ते पंचेचाळीस दिवस हा होळीचा सण साजरा होतो. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस यावर्षी तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी होळी साजरी होणार आहे आणि रंगपंचमीचा सण हा चौदा मार्च रोजी आलेला आहे. संपूर्ण भारतात होळीचा सण साजरा केला जातो. एवढंच नाही तर या सणाला भारतातील प्रत्येक प्रांतात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक विभागानुसार वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा होतो. या सणाला काही ठिकाणी होळी म्हटलं जातं, तर काही ठिकाणी होलिका दहन म्हटलं जातं, तर काही ठिकाणी शिमगा, तर काही ठिकाणी फाल्गुन पौर्णिमा अशा अनेक नावांनी किंवा मग हुताशनी पौर्णिमा अशा अनेक नावांनी या होलिका दहनाला संबोधलं जातं. होलिका दहन केल्यावर दुसऱ्या दिवशी गुलाल, अबीर अशा अनेक विविध रंगाची उधळण करून धुळवड साजरी केली जाते. भारतात महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, पश्चिम बंगाल, राजस्थान, गुजरात, आसाम, बनारस अशा अनेक राज्यांमध्ये होळी साजरी होते. महाराष्ट्रात होळीचा सण हा शिमगा या नावाने प्रसिद्ध आहे. ग्रामीण भाषेत किंवा मग बोली भाषेत होळी या सणाला शिमगा असं म्हटलं जातं. गणेश उत्सवाप्रमाणेच शिमग्याला कोकणात अतिशय उत्साहाचं वातावरण असतं. संपूर्ण भारतात या सणाला होलिका दहन केलं जातं. मात्र प्रत्येक प्रांतातील होलिकेची रचना निरानिराळ्या पद्धतीची असते. महाराष्ट्रात काही ठिकाणी होळीच्या आदल्या दिवशी बारा वाजता तर काही ठिकाणी पहाटे होलिका दहन केलं जातं. यासाठी घरोघरी छोटी अथवा एकच सार्वजनिक मोठी होलिका उभारली जाते. गावकरी एकत्र येऊन प्रार्थना करतात, मंत्र उच्चारतात आणि होलिकेचं दहन करतात. कोकणात होलिका दहन केल्यावर बोंब मारण्याची सुद्धा प्रथा आहे. होळीत गंध, फूल, अक्षदा, हळदी कुंकू, नारळ अर्पण करून तिला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. हा नैवेद्य खाण्यासाठी काही तरबेज गावकरी जळत्या होलिकेत हात घालून तो नारळ काढतात. अग्निदेवतेची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी होलिका दहन केलं जातं. वसंत ऋतूच्या आगमनामुळे या काळात वातावरणात थंडावा निर्माण झालेला असतो. होलिका दहन केल्यामुळे वातावरणाचा समतोल राखण्यास मदत होते. म्हणूनच होलिका दहन केल्यानंतर पुढील पाच दिवस महाराष्ट्रात धुळवड अथवा रंगपंचमी साजरी केली जाते. एकमेकांना गुलाल अथवा विविध रंग लावून पाण्याने रंगपंचमी खेळली जाते. यामागे सर्वांनी एकत्र येणे हाच एक उद्दिष्ट असतो. रंग हे आनंदाचे, उत्साहाचे, चैतन्याचे प्रतीक असतात. म्हणून या रंगाची उधळण करून हा सण साजरा केला जातो. नाचगाणी, रंग खेळून सगळीकडे धुळवड साजरी केली जाते. भारतात काही ठिकाणी होळीच्या दिवसांमध्ये भांग पिण्याची सुद्धा प्रथा आहे. भांग एकमेकांना देऊन त्याची मजा घेणं हा यामागचा उद्दिष्ट असतो. भांग घेतल्यानंतर लोकांच्या वागण्या बोलण्यावरचं नियंत्रण सुटतं, ज्यामुळे जाणीवपूर्वक इतरांना भांग देऊन त्यांची मजा घेतली जाते. हा एक मनोरंजनाचा भाग आहे. होलिका दहन यावरून या सणाला होळी हे नाव पडले. या सणाबद्दल इतिहासात अनेक कथा प्रसिद्ध आहेत. मात्र विशेष म्हणजे लहान मुलांना त्रास देणाऱ्या होलिका, ढुंडा आणि पूतना या राक्षसीचे दहन ही यामागची सांगितली जाणारी प्रसिद्ध कथा आहे. या पौराणिक कथेनुसार भक्त प्रल्हादाशी संबंधित एका आख्यायिकेनुसार तेव्हापासूनच होळी हा सण सुरू झाला. भक्त प्रल्हाद हा देवाला समर्पित असा बालक होता. परंतु त्यांच्या वडिलाचा म्हणजेच हिरण्यकश्यपू राजाचा देवावरती खूपच राग होता. त्याला विष्णूचे नाव घेणे हे अजिबातच मान्य नव्हते आणि त्याचा मुलगा हिरण्यकश्यप हा तर परमभक्त विष्णूचा होता.
त्यामुळे हे प्रल्हादाचे वडील नास्तिक राजा होते. कश्यपचा मुलगा सतत देवाचे नामस्मरण करायचा. त्यामुळे दुखावले गेल्याने हिरण्यकश्यपला आपल्या मुलाला धडा शिकवायचा होता. त्याने आपल्या मुलाची समजूत काढण्याचे अनेक प्रयत्न केले, परंतु भक्त प्रल्हादामध्ये काहीही बदल झाला नाही. प्रल्हादाचे धर्मांतर करू शकले नाही, तेव्हा त्यांनी प्रल्हादाला मारण्याचा विचार केला. त्यामुळे त्याने आपल्या एका बहिणीची मदत घेतली. त्या बहिणीला वरदान होते की तिने कोणाला आपल्या मांडीवर घेऊन अग्नीत प्रवेश केला तर तिला स्वतःला काहीही होणार नाही, परंतु तिच्या मांडीवर बसलेला व्यक्ती भस्म होईल. राजाच्या बहिणीचे नाव होते होलिका. होलिकाने प्रल्हादाला जाळण्यासाठी तिच्या मांडीवरती बसवले, परंतु प्रल्हादाऐवजी ती स्वतः जळून गेली. हरि ओम म्हटल्यामुळे किंवा नारायण नारायण या मंत्रामुळे देवाला समर्पित झाल्यामुळे प्रल्हादाला अग्नीपासून वाचवले आणि सुखरूप बाहेर काढले. काही गावात लोक निखाऱ्यावरून जातात, त्यांना काहीच होत नाही, त्याच्या पायाला फोड सुद्धा येत नाही. श्रद्धेमध्ये खूप शक्ती असते. श्रद्धेची जीवनात मोठी भूमिका असते. होलिका दहनाचा परिणाम येत्या मान्सूनवरती होतो. होलिका भूतकाळातील ओझ्याचे प्रतिनिधित्व करते, ज्याला प्रल्हादाच्या निर्दोषतेला जाळायचे होते, परंतु ती स्वतः जळून खाक झाली, पण भक्त प्रल्हादाला काहीही झालं नाही, कारण भक्त प्रल्हाद हे भक्तीमध्ये मनापासून जोडलेले होते. सर्व जुने संस्कार नष्ट केले, नंतर नवीन रंगासह आनंदाचा उदय झाला. जीवन एक उत्सव बनतो. भूतकाळ सोडून आपल्या नव्या सुरुवातीच्या दिशेने वाटचाल करतो. आपल्या भावना अग आगीप्रमाणे जळतात, पण जेव्हा रंगाचा कारंजा फुटतो तेव्हा आपल्या जीवनात एक नवीन आकर्षक नवीन रंग तयार होतो. अज्ञातात भावनाचे ओझे असते, या ज्ञानात त्याच भावना जीवन भरतात. सर्व भावना एकाच रंगाशी संबंधित आहेत. रागाने लाल, हिरवा ईर्षेने, पिवळा भरभरून आणि आनंदाने, गुलाबी प्रेमाने, निळा विशालतेने, पांढरा शांततेने आणि भगवा समाधान आणि त्याग. जांभळा ज्ञानाने. सणाचे सार जाणून ज्ञानात होळीचा आनंद घ्यावा. होळी कोणत्या पद्धतीने साजरी करावी? होळी पूर्वीचे रंग फुलासारख्या नैसर्गिक गोष्टीपासून बनवले जायचे, त्यांना गुलाल असे म्हणत. तो रंग आपल्या त्वचेसाठी खूप चांगला होता, त्यात कोणतेही रसायन नव्हते. परंतु आजच्या काळात दुकानामध्ये रंगाच्या नावाखाली रसायनाची पावडर विकली जाते. ती विशेषतः लहान मुलांच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे.
त्यामुळे खराब रंगांनी होळी खेळणे बंद करावेत, जेणेकरून आपल्या आरोग्याचे आणि लहान मुलांच्या आरोग्याचे रक्षण होते. होळी सणाची ही संपूर्ण माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.